jalgaon जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहे हे काही सांगायला नको, कारण दररोज होणाऱ्या घटनांनी सामान्य माणूस आता शहरात घाबरायला लागला आहे आणि पोलीस मात्र हतबल होताना दिसत आहे. पोलीस आणि महसूल विभागाच्या मदतीने जिल्ह्यात वाळू चोरी सर्रास सुरू आहे हे मान्यच करायला हवे, कारण 2 दिवसापूर्वी तलाट्यावर झालेला जीवघेणा हल्ला, भुसावळ येथील तलाट्याने वाळूचे डंपर सुरू ठेवण्यासाठी घेतले 73,000 रुपयाची लाच, यामुळे जिल्ह्याचे नाव चांगलेच गाजले आहे. महसूल विभागाने तर जणू काही नवीन आलेले जिल्हाधिकारी यांना सलामीच दिली की काय असे वाटू लागले आहे. अवैध वाळूने आजपर्यंत अनेकांचे प्राण घेतले आहे, तरी देखील वाळू चोरी थांबण्यात पोलीस आणि महसूल प्रशासन अपयशी ठरले आहे. सुरू असलेल्या हप्तेखोरीमुळे वाळू माफिया प्रशासनावर हावी झाली आहे. मागील आठवड्यात खेडी कडोली गावात देवी विसर्जनाच्या कारणावरून झालेल्या वादात 6 ते 7 तरुणांवर हल्ला झाला होता. पुन्हा तोच वाद काल रात्री उफाळून आला. त्याचे झाले असे की काल रात्री कांताई बंधाऱ्याजवळ jalgaon येथील एका खासगी रुग्णालयात आपल्या नातेवाईकांना डबा देऊन परत जात असताना कांताई बंधाऱ्याजवळ काही तरुणांनी दोघं तरुणांवर जीवघेणा हल्ला केला. यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना शासकीय महाविद्यालय jalgaon येथे दाखल करण्यात आले आहे. यापैकी एक जण जखमी अवस्थेत आपला जीव वाचवीत जवळच असलेल्या वाळू चोरी सुरू असलेल्या केनी म्हणजेच रॅम जवळ काढण्यात आलेल्या वाळूच्या ढिगाऱ्यावर जाऊन पडला. त्यामुळे वाळू चोरी करणारे सर्वजण त्या ठिकाणाहून पसार झाले. जखमी झालेल्या तरुणाने आपला जीव वाचवत 112 वर कॉल केला, परंतु 1 ते 2 तास उलटून गेल्यावर देखील कोणीच आले नाही असे जखमी तरुणाने सांगितले.
मी आणि माझा भाऊ दिगंबर पुंडलिक सोनवणे आम्ही जळगावहून ते काकांचा डबा देऊन घरी जात होतो. कांताई बंधाच्या पुढे निघालो. कडोली शिवारात ते गावातले 8-10 लोक आले. त्यांनी डायरेक्ट आल्या आल्या तलवारीने वार चालू करून दिले, कुऱ्हाडीने दगडाने मारलं. भाऊ खाली पडला. भाऊ खाली पडला, त्याला वाचवण्यासाठी मी गेला, मलाही पाठीवर लागलं. साईडने गेलो मी, पोलीस स्टेशनला फोन लावला. पोलिसांनी रिस्पॉन्स पण नाही दिला आणि काहीच नाही केलं. त्यांनी मारत राहिले. ते आता तुम्ही बघितलं कसं मरण अवस्थात आहे. आणि इथं आलं, इथं पण कोण नाही. तिथं ते गावातले होते आपले पुरुषोत्तम मोहन सोनवणे, राहुल मोहन सोनवणे, गणेश युवराज सोनवणे. इथं पण तुम्ही बघितलं किती किती शिवेगाळ केली. इथं कोणी कॉन्स्टेबल नाही, कोणी नाही, कोणी नाही. फिर्याद दिली, 112वर कॉल केला, अजूनपर्यंत कोणीच नाही आलं. आम्हाला काहीच नाही, आम्ही टू व्हीलर होते. डायरेक्ट आले आणि भाऊ चालत होता गाडी, डायरेक्ट त्याला तलवार मारली. मी घाबरून गेलो, मी खाली पडलो. आम्ही खाली पडल्यावर दुसऱ्याला दगडाने मारायला लागला, कुऱ्हाडीने मारायला लागला. त्याला तुम्ही बघितलं किती लागलाय, तलवारीचा घाव आहे हातावर. मी जीव जपायला बाहेर गेलो. मग मी पोलिसांना फोन केला 112 की इथं आम्हाला मदतीसाठी पाठवा. मदतीसाठी तिथं एक घंटाभर पडून राहिलो मी, कोणीच नाही आलं, रिस्पॉन्स नाही आला. नंतर ते म्हणाले की तिथं तुम्ही दुसऱ्या कोणी असेल तिथं त्याला संपर्क करा.
त्याच्यानंतर गावातले 2-4 व्यक्ती आले, त्यांना मदत मागितली. इथे सिव्हिलला आलो, सिव्हिलला पण येऊन ते शिवीगाळ करायला लागले. इथं कोणीच नाही, कॉन्स्टेबल नाही, कोणीच नाही फिर्याद घ्यायला. निलेश पितांबर सोनवणे.
शासकीय महाविद्यालयात पोलीस चौकी बांधण्यात आली आहे, परंतु या पोलीस चौकीत रात्रीच्या वेळी कोणताही पोलीस थांबत नाही. मागील आठवड्यात डॉक्टरांना झालेली मारहाण, पोलीस चौकीजवळ तरुणावर झालेला चाकू हल्ला, काल रात्री झालेल्या या वादातून दोन्ही गट समोर आल्याने मोठा अनर्थ टळला. 112 वर कॉल करून देखील पोलीस येत नाही. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या पोलीस चौकीत पोलीस नाही. पुन्हा जर का या ठिकाणी वाद झाला तर याला नेमके कोण जबाबदार असेल? पुढील भागात बघायला विसरू नका. कोणत्या पोलिसाचा मुख्यालयाला थांबून कांताई बंधाऱ्याजवळ चालतो वाळूचा रॅम, कोणाचे आहे डंपर, कोण कोण करते वाळूचे collection? Sunil Bhode, Sakshidar news, Jalgaon.